आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन गोरगरीब सर्वसामान्यांची कामे करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सर्वांनी सक्रिय राहा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये इचलकरंजी शहर परिसरातील आपणा सर्वांचं स्वागत करीत आहोत. शहराच्या विकासाकरता सर्व प्रकारची ताकद आपणा सर्वांच्या मागे उभी केली जाईल, असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज दिली. इचलकरंजीतील कोहिनूर बँकेचे संस्थापक धोंडीलाल शिरगावे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी ते बोलत होते. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, कार्याध्यक्ष अमित गाताडे, सुभाष मालपाणी, राजाराम धारवट यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र शिंदे, आयडियल स्कूलचे अध्यक्ष किरण माळी, उद्योजक अशोकजी पाटणी, जीवनजी पुनमिया, ललित झंवर, प्रेमसिंह चव्हाण, रमेश पाटील, सलीम शिरगावे, नागेश क्वादगी, उत्तम शेळके, गजानन शिरगावे, रियाज जमादार, राजू भंडगे, दत्ता आळंदे, राहुल चोपडे, बबन आवळे, समीर शिरगावे, संजय गोसावी, जाफर मुजावर, मुस्ताक जमादार, अमर सरगर, अभिजित आवळे, संजय चांदूरकर, प्रेम आवळे, सादिक जमादार, परशुराम चोपवाड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.